चाळीसगावात या भावी नगरसेवकाचा व्हिडिओ व्हायरल. चाळीसगाव शहरात नगरपरिषदेच्या निवडणुकीचा रंग चढू लागलाय, पण याच दरम्यान वार्ड क्रमांक सहा मधील या भावी नगरसेवकाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून लोकांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलंय, तर काहींनी त्यांच्या आत्मविश्वासाचे कौतुकही केले. या भावी नगरसेवकांचे नाव आहे सुनील अंदुरे. मी पण होणार नगरसेवक असा निर्धार करत चाळीसगावच्या प्रभाग क्रमांक सहाच्या रस्त्यावरून कपाळावर गुलाल, गळ्यात झेंडूच्या फुलांचे हार आणि हात जोडत नागरिकांना अभिवादन करत सुनील अंदुरे फिरताना दिसत आहे.
करणार आहेत?
सहा नंबर वार्डामध्ये.
तुमचं नाव काय?
सुनील अंदोरे, सुनील अंदोरे.
बर, कुठल्या पक्षाकडून उभे राहणार आहेत का पक्ष वगैरे नाही?
अपक्ष आहे आम्ही.
अपक्ष आहेत. बर, चालेल.
सुनील अंदुरे यांनी कोणत्याही राजकीय पक्षाकडून फॉर्म न भरता स्वतः अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. जनतेचा आशीर्वादच माझा पक्ष असे सांगत आहेत. राजकारणात विनोद, जोश आणि आत्मविश्वासाचं हे अनोखं मिश्रण चाळीसगावमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. चाळीसगावच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुनील अंदुरे यांचा हा व्हिडिओ म्हणजे मनोरंजन आणि लोकशाहीचा संगम म्हणावा लागेल. पुढे ते खरोखर नगरसेवक होतात का हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.